कृष्ण हरी मंडळी, बघा सकाळच्या 10 वाजलेत, आवरले काम बीम समजा. आता आपल्याला करायचंय मुरगा, चाललंय तीच नियोजन आता मुरगासाचं. दावते मी तुम्हाला, चला. कोण कोण आपल्या चॅनलवर नवीन असताना त्यांनी सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटते ते सांगा कमेंटमध्ये. झाली सुरुवात, कसं काय नियोजन आहे बघा. हा बघा वाहतो तिथं आहे जवळची जवळ आहे घरापाशी, त्याच्यामुळं घरच्या कुटीवर करतो. दरबारचीच आम्ही घरच्याच कुटीवर करतो. तर हे काय ही पण वाहू लागते या, काय अशी तोडून ठेवली या. चाललंय नियोजन गुरांच्या चाऱ्याचं. बाबा का असं चाललंय कुठे करायचं. बाबा का अशी कणसं दिसतेत काही कणस. असं प्युअर चिकातल्या मकाचं असतं मुरगा, नुसत्या चिकातल्या. चला आता पाणी पियाला आलतो, ते काय पाणी पिऊन घेतलंय. आता जातो आता तोडायची मका अजून व्हायची या आणायची. बघा फका झाली आपली कुटी करून. लाईट गेली, आता लाईट जायची होती म्हणून आपली पटकरनं कुटी करून घेतली. तरी 4-5 तास गेली कुटायला, 4 तास तर कंटिन्यू गेली एवढी कुटी. घरच्या ह्या कुटीवर कुटली. काय इकडं दिसती पाठीमागं, तिथनं मका आणलेली बघा आम्ही. हो का इकडं आता चालू आहे भरायला. बघा आता पाणी प्यायला खाली उतारलं तर म्हणलं हिडीव काढून घेऊ. हा बघा असं चालू नियोजन. हे लई अवघड आहे, हिरबं सुटीत नाही.
काय नियोजन असेल?
हा बघा इकडं बघा कसं काय नियोजन आहे.
चला चला करू.
थांबा मी वर चंगते, हात द्या मला. हा बघा, हा बघा इकडं बघा आतमध्ये आलं तुडवायला.
ते कसा माल आहे, माल आहे माल, उगाच दूध नाही बाबा.
<laughs>
एक कणीस भाजून खायचं म्हणलं तर 25 लागत्यात. ही 3-3 टनाचं भरतोय. बस.
हा बघा असे कुटीला चाक बसवलेत इकडं बघा, आणि महागून ढकलीत आणतो लगेच येते. असे चाक बसवलेत म्हणून पळते इकडं बघा.
अशी चाक बसावली तर बघा आता एवढी राहिली भरण एवढ्यात. आज तिघांनी एक भोत भरला या, 3 टनाचा एक भरला, थोडा राहिला या. आता धारा काढून घेतो, धाराचा टाइम झालाय आणि मग राहिलेला घेतो तर काढून. इकडं बघा असा भरलाय 3 टनाचा, तर थोडा राहिलाय तर धारा घेतो काढून. धारा काढल्या की बघा झाले आता. आता चहा पाणी करतो जरा आणि धारा काढून घेतो, धाराचा टाइम झालाय. बघा इकडं बघा आणि मग भरीत होत. कस काय मग आज भोतानी
आंबाट झालंय, आंबाट झालं.
आंबाट झालं, तिघांनीच भरलाय आज. एक भोत भराय 3000 घेतेत.
3000 वाचलं ना, एका भरून आता काय गडी भरा होते कुठे शिल्लक.
हा कुठे बिटी शिल्लक आहे या, तरी गुरांना टाकली त्याच्यातली. आज काय गुरांचं त्यातलंच घातलं या, ऊस नाही की निघोल नाही, दुसरं काहीच नाही आज. बघा अंडे आणलेत काढून. हा बघा स्वरा आली शाळेत ना आताच, 5 वाजता शाळा सुटते स्वराची. ठेव हात पाय तोंड धू, चहा मांडला या. हा बघा अंडे आणलेत आताच काढून, इकडं मांडला चहा. चहा घेतो पिऊन. इरभ चालू आहे आज, इरभ इरभ आज सुट्टीच नाही. थोडा वेळ बी टाइमच नाही आज, कसलाच टाइम नाही. व्हिडिओ एडिटिंग करायला बी टाइम नाही आज भेटला, आज कसलाच टायमिंग नाही. हे काय आता चहा पितो, घेतो चहा पिऊ.
आंबाट झाले.
Bye bye.